बीड लोकसभा मतदारसंघात भाजपकडून पंकजा मुंडे यांना उमेदवारी देण्यात आली असून शरद पवार गटाकडून विनायक मेटेंच्या पत्नी डॉक्टर ज्योती मेटे यांनी लोकसभा निवडणूक लढवावी असा निर्णय होण्याची शक्यता आहे पंकजा मुंडे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मुंडे लोकसभेच्या प्रचाराला लागले आहेत तर विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांनी महाविकास आघाडीकडून उमेदवारी जाहीर व्हावी नंतरच पक्षप्रवेश करेन अशी अट शरद पवारांना घातल्याची सूत्रांची माहिती आहे बजरंग सोनवणे यांची आर्थिक क्षमता चांगली आहे यामुळे त्यांना उमेदवारी मिळावी यासाठी महाविकास आघाडीतील एक गट आग्रही आहे पण निवडणुका फक्त पैशांच्या जीवावर जिंकल्या जाऊ शकत नाहीत याचा दांडगा अनुभव शरद पवारांना आहे तसेच बीड येथील जागा भाजपकडे आहे महायुतीत अजित पवार यांची राष्ट्रवादी असल्याने सोनवणे यांना निवडणूक लढवता आली नसती म्हणून राजकीय वेळ साधत त्यांनी शरद पवार गटात प्रवेश केल्याचे स्पष्ट आहे दोन हजार एकोणीसला भाजपकडे जाऊन आलेले अजित पवारांचे उपमुख्यमंत्री म्हणून शरद पवारांनी पुनर्वसन केले त्या चुकीने आज पक्षात मोठी फूट पडली आहे त्यामुळे शरद पवार वेळ साधत आलेल्या बजरंग सोनवणे यांच्यावर किती विश्वास ठेवतील तो येणारा काळ ठरवेल दुसरीकडे पंकजा मुंडेंना काटेकी टक्कर देतील मराठा आरक्षण प्रनेते शिवसंग्रामचे संस्थापक अध्यक्ष दिवंगत विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे आहेत जातीची समीकरणे महत्वाची ठरणाऱ्या बीड लोकसभा मतदारसंघात मराठा उमेदवार मिळाला तर मुंडेंना निवडणूक अवघड जाणार असून मराठा महिला उमेदवाराचे आव्हान पंकजा कशा पेलणार अशी चर्चा आता ऐकायला मिळत आहे मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी बीडमध्ये तीव्र आंदोलने गेल्या काही दिवसांमध्ये पाहायला मिळाली आहेत मराठा आंदोलनामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीचा आढावा घेत शरद पवारांकडून ज्योती मेटे यांनाच लोकसभा उमेदवारी देऊन पवार मास्टर स्ट्रोक प्लॅन करण्याची शक्यता आहे तसेच धनंजय मुंडे अजित पवारांच्या गटात सहभागी झाले असून ते आता महायुतीचे भाग आहेत त्यामुळे धनंजय मुंडे यांची ताकद पंकजा मुंडे यांना मिळणार आहे परंतु चर्चा अशी आहे की धनंजय मुंडे यांनी आपला राजकीय शत्रू संपवला आहे परळीत विधानसभेला त्यांना आता पंकजा मुंडे यांच्यासारखे मोठे आव्हान नसणार आहे पंकजा मुंडेंचा करेक्ट कार्यक्रम देवेंद्र फडणवीसांनी केला ही चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू आहे राज्यात पुन्हा भाजपची सत्ता आली तर मुंडे या मुख्यमंत्री पदावर दावा करू शकतात त्यांना यावेळी डावलने भाजपला जड गेले असते तर दुसरीकडे उद्धव ठाकरे गट पंकजा यांना मदत करणार असल्याचे ठाकरे यांनी यापूर्वीच जाहीर केले होते त्यामुळे फडणवीसांची गोची होणार होती यातून मार्ग काढत देवेंद्र फडणवीसांनी पंकजा मुंडेंना लोकसभेची उमेदवारी देत करेक्ट कार्यक्रम केला असल्याची चर्चा आहे शिवाय विधान परिषदेमध्ये विनायक मेटे यांना भाजपने डावलण्याचं काम केलं आणि याची सल कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आजही पाहायला मिळते राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा तापला असून विनायक मेटे यांचे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मोठं योगदान आहे मराठा आरक्षणाच्या बैठकीला जातानाच त्यांचा अपघात झाला होता त्यामुळे ज्योती मेटेंना सहानुभूती मिळू शकते शिवाय मनोज जरांगे हे मराठा उमेदवार आणि मराठा आरक्षण प्रनेते विनायक मेटे यांच्या पत्नी डॉक्टर ज्योती मेटे यांना मदत करतील असे चित्र बीड लोकसभा मतदारसंघात आहे तसेच मराठा समाज मुंडे परिवारावर नाराज आहे कारण प्रीतम मुंडे यांचे मराठा समाजावरील वक्तव्य राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटलेला असताना विद्यमान खासदार प्रीतम मुंडे यांनी एकशे सत्ताविसाव्या घटनादुरुस्ती विधेयकावर लोकसभेत बोलताना म्हटले की प्रत्येकजण केवळ मराठा आरक्षणाबाबत बोलत आहे मात्र ओबीसी आरक्षणाबाबत कोणी बोलत नाही असं म्हटल्याने मराठा समाज दुखावला गेला मुंडे फक्त ओबीसी आरक्षणाबाबत भूमिका घेतात मराठा आरक्षणावर बोलत नाहीत असा संदेश मराठा समाजामध्ये गेला होता एका व्हायरल व्हिडिओमध्ये प्रीतम मुंडे म्हणतात की समोर तीन गरजू असतील तर आपल्या जातीचा पाहून त्याला मदत करा विद्यमान खासदार बीडमध्ये जातीचे राजकारण करतात आणि मराठा समाजाला डावलतात अशी चर्चा या व्हायरल व्हिडिओनंतर सुरू झाली याच मुख्य कारणाने प्रितम यांची उमेदवारी रद्द करून पंकजा मुंडे यांना संधी मिळाली आहे इच्छा नसतानाही पक्षाचा आदेश मानून पंकजा मुंडे या लोकसभेच्या निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत तर मित्रांनो आपल्याला काय वाटतं खरंच देवेंद्र फडणवीसांनी पंकजा मुंडेंचा करेक्ट कार्यक्रम केला आहे का व पंकजा मुंडे मराठा उमेदवाराचे मोठे आव्हान पेलू शकतील का आपली मते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा